नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. वांग्याच्या अनेक रेसिपी बनवल्या जातात, अनेक त्यापासून वेगवेगळ्या भाज्यासुद्धा बनवल्या जातात, पण वांग्याचं भरीत आणि वांग्याचा ठेचा या दोन्हींमध्ये थोडासा फरक असतोय. तर वांग्याचा ठेचा बनवताना आपण इथे फक्त हिरव्या वाटणाचा वापर करणार आहे आणि भरीत म्हटलं की त्यामध्ये मसालेसुद्धा घातले जातात. तर इथे आलं लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर आपल्याला इथे लागणार आहे. हे सगळं आपल्याला पाणी न घालताच मिक्सरला वाटून घ्यायचं. जास्तही बारीक नाही वाटायचं, एकदम पेस्ट होईपर्यंत, किंवा जास्तही मोठं अजिबात ठेवायचं नाही. तर या पद्धतीने आपण इथे हिरवं वाटण इथे करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम हिरवंगार असं आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर ना आपण इथे वांग्याचा ठेचा बनवण्यासाठी आता वांगी कशा पद्धतीने इथे आपण वांगी शिजवून पण घेणार नाही आहे किंवा उकडूनसुद्धा घेणार नाही किंवा गॅसवरती भाजूनसुद्धा घेणार नाही. तर इथे बारीक कांदा चिरलेला आहे, मिरचीचा ठेचा जो बनवला आहे तो एक वाटेभर मी घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. वांगी सगळ्यात पहिलं आपल्याला इथे काय करायचं आहे, स्वच्छ अशी धुवून पुसून आपल्याला कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर पाठीमागचा जो देठ असतो तो आपल्याला सुरीने कापून घ्यायचा. वांग्याला अशी मध्ये भेग द्यायच्या, किडकी आहे का नाही ते सुद्धा आपल्याला कळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वांग्यांना भेग दिल्यामुळे ते पटकनी आतून शिजले जातात. तर या पद्धतीने आपण वांग्यांचा पाठीमागचा देठ काढून घेऊन मध्ये काप दिलेले. कढईमध्ये आपल्याला भरपूर तेल घालायचे आणि वांगे आपल्याला इथे फ्राय करून घ्यायची. वांगे आपल्याला तेलामध्येच फ्राय करायची. गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला वांगी चांगली फ्राय करून घ्यायची. आता वांगी फ्राय करून झाल्याच्या नंतर ना त्यांचा कलर बदलला गेलेला आहे आणि वांग्याची जी साईज आहे ती एकदम अशी बारीक झालेली आहे. आता वांगी आपण तेलामध्ये चांगली शिजेपर्यंत फ्राय केलेली आहे. कढईतलं तेल कमी करायचं आणि अगदी दोन चमचेभर आपल्याला हे तेल इथे ठेवायचं. त्यामध्ये जिरी आणि मोहरी घालून घ्यायची, कांदा कढीपत्ता घालून कांदा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आणि नंतर ना आपल्याला हिरवा ठेचा यामध्ये घालायचा. सगळ्यात पहिला हिरवा ठेचा अजिबात घालायचा नाही, नाहीतर तो कढईला करपला जातो. म्हणून सगळ्यात शेवटी ठेचा घालून आपल्याला थोडासा परतून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला हळद, हिंग आणि गरम मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. बाकीचा कोणताहीच मसाला आपल्याला यामध्ये घालायचा नाही. हलवून घ्यायचं एक मिनिटभर आणि मग तेलामध्ये फ्राय करून घेतलेली वांगी यामध्ये घालायची. थोडीशी ओलातण्याने आपल्याला वांगी फोडून घ्यायची या पद्धतीने. आता ठेचा आपण बनवत असल्यामुळं ना आपल्याला वांगी पूर्ण अशी फोडून घ्यायची आहे. तर इथे मी पावभाजीचं जे मॅचर असतं ते घ्यायचं आणि त्याने वांगी आपल्याला अशी ठेचून घ्यायची. तर इथे बघू शकता कलर एकदम हिरवागार आलेला आहे, कोणताच मसाला घातलेला नाही, फक्त आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. त्यानंतर ना कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं आणि थोडंसं झाकण ठेवून आपल्याला पाच सहा मिनटं याला वाफेवरती शिजवून घ्यायचं. पाच सहा मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता ठेचा चांगला हिरवागार पिवळा जरद असा दिसतोय, खायला खूप चविष्ट लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मसाल्याचा वापर खूप कमी केलेला आहे आपण, अजिबात मसाल्याचा वापर इथे केलेला नाही. चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही हा खाऊ शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा.